लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सरोजला आता मात्र नैना ही राहुलपासून प्रेग्नंट आहे हा मोठा खुलासा होणार आहे. आणि ऐन साखरपुडा म्हणजे ज्या वेळेला तिची जीवश्यकंठ मैत्रीण विजया सरदेसाई हिच्या मुलीसोबत राधा सरदेसाईसोबत राहुलचा साखरपुड्याची डेट ठरते आणि मग मात्र सरोज ज्या वेळेला इकडे कलावरती विश्वास ठेवायला तयार नसते त्यावेळेला कला आता सरोजच्या समोर राहुल आणि नैनाचे घाणेरडे चाळे आणणार असते, राहुल आणि रोहिणीचं घाणेरडं रूप आणणार असते. म्हणजे राधा सरदेसाई हिच्या प्रॉपर्टीवरती ह्यांचा डोळा आहे आणि राहुलने याच्या आधी पण अनेक गर्लफ्रेंड फिरवल्यात आणि नैनाताईला प्रेग्नेंट केलंय. हे सत्य स्वतः राहुलच्या तोंडून सरोजच्या समोर कला अशा पद्धतीने डाव रचून आणणार आहे की रोहिणी आणि राहुल सरोजच्या समोर आता मात्र एकदम रंगे हात पकडले जाणार आहेत. आणि या सगळ्यामध्ये सरोजला खूप मोठ्या नामुष्कीपासून वाचवत कलाने खूप मोठा गौप्यस्फोट करत नैनाच्या प्रेग्नन्सीचं सत्य आणि राहुलच त्या मुलाचा बाप आहे हे सगळं कसं सिद्ध केलं आणि आता इकडे अद्वैतला पण कलाच्या हुशारीचं कसं कौतुक करावंसं वाटलं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे त्या दिवशी वृद्धाश्रमामध्ये लेट पोचल्यामुळे राहुलचं जे सत्य काढायचं असतं ते सत्यापासून अद्वैत आणि कला हे वंचितच राहतात, त्यांना ते सत्य समजत नाही. मग मात्र कला सामंजस्याने त्या माणसाला सांगते की या सगळ्यामध्ये एक मोठी चूक घडणार आहे, ती चूक होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर प्लीज आम्हाला या सगळ्यामध्ये फक्त एकच माहिती हवी आहे. तो माणूस म्हणतो, आत्ता तर ऑफिस बंद झालंय पण तुम्हाला काय माहिती हवे मी नक्की सांगेन. यावरती कला सांगते की ही एक रिसीट आहे, या रिसीटमध्ये मात्र आता ज्या माणसाने तुम्हाला इथे 8 लाखाचं डोनेशन केलंय त्या माणसाने खरंच तुम्हाला डोनेशन दिलंय का याच्याबद्दल आम्हाला ते सगळं फ्रॉड आहे याबद्दल आम्हाला माहिती हवी आहे. कारण जर असं असेल ना तर तुमच्या वृद्धाश्रमाला पण तो फसवतोय आणि आम्हाला पण. यावरती तो माणूस सांगतो, हे बघा तुम्ही मला रिसीट दाखवलीत तर मी नक्कीच सत्य सांगेन. मग मात्र त्या माणसाने रिसीट बघितल्यावरती मग मात्र इकडे तो माणूस सांगतो, हो म्हणजे यांनी आम्हाला डोनेशन दिलं होतं. आता कलाला मोठा प्रश्न पडतो. कला आता त्या माणसाला अडून अडून विचारते, ठीक आहे तुम्हाला डोनेशन दिलं होतं, तुम्ही त्यांना रिसीट दिलीत, मग आता तुम्हाला त्या सगळ्याचा हिशोब द्यायला लागेल. म्हणजे ॲक्च्युली मी आता माहितीच्या अधिकाराखाली 8 लाखाचं तुम्ही काय केलं हे मला माहिती हवी आहे. आता तो गडबडतो, तो म्हणतो नाही नाही म्हणजे आम्हाला हे 8 लाख दिलेच नाहीत तर या 8 लाखाची मी माहिती कशी काढणार. यावरती अद्वैत म्हणतो, मग ते 8 लाख दिल्याचं का बोललात. यावरती मग माणूस तो घडाघडा बोलायला लागतो आणि तो सांगतो, ज्या माणसाने म्हणजे तुम्ही ज्या माणसाचं नाव घेताय ना राहुल, त्याने आम्हाला असं सांगण्यासाठी काही पैसे दिले होते. आता मात्र इकडे अद्वैतचे डोळे उघडतात आणि मग मात्र अद्वैत कला किती बरोबर आहे हे सगळं सगळं आता जाणून घेतो. त्याच वेळेला इकडे नैनाचं लग्नाचं जवळजवळ फिक्स होतं आणि मग मात्र नैनाच्या लक्षात येतं की आपण प्रेग्नेंट आहोत. आता या प्रेग्नन्सीमध्ये आपण काय करायचं, राहुलने आपल्याशी लग्न केल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. या सगळ्यामुळे मग मात्र आता नैना विचार करते की मला राहुलची भेट घ्यायला पाहिजे आणि असं त्याने ऐकलं नाही तर तसं तरी त्याला मला सगळं सत्य सांगायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये जर का माझं हे प्रेग्नन्सीचं सत्य बाहेर आलं तर मात्र मला या सगळ्यामध्ये अडकावं लागेल आणि राहुलने जर एक्सेप्ट केलं नाही तर काय करू. तेवढ्यातच इकडे आता काजूने पाठवलेला फोटो मात्र इकडे म्हणजे सोहमने काजूला पाठवलेला फोटो काजू आता इकडे कलेला दाखवते. कलेला फोटो दाखवल्यावरती म्हणजेच कलाने पाठवलेला फोटो नैनाला दाखवल्यावरती आता मात्र नैनाचे खूपच 12 वाजतात. नैनाला जबरदस्त धक्का बसतो आणि आता इकडे कॅप्शनमध्ये लिहिलेलं असतं की राहुल राधासोबत लग्न करतोय. तो फोटो सोहमने काजूला पाठवलेला असतो. नैना तो फोटो बघते आणि हे काय चाललंय, आता इकडे माझ्या प्रेग्नन्सीचं सत्य मला समजलंय आणि त्याच्यात हा लग्न करतोय. मग मात्र नैना चिडते आणि राहुलला फोन करून ताबडतोब ये, नाहीतर मी चांदेकर मॅन्शनवरती येईल हे सांगते. मग धावत पळत ताबडतोब राहुल आता नैनाला भेटायला येतो. नैना म्हणते, तुला माहिती आहे ना तुझ्याविरुद्ध माझ्याकडे पुरावे आहेत. यावरती मात्र आता काजूने ताबडतोब कलाला फोन करून नैनाताई ही राहुलला भेटायला गेले, मी पाहिलंय आणि या या ठिकाणी भेटणार आहेत असं म्हटल्यावरती त्या ठिकाणी कला अद्वैत आणि इकडे सरोज यांना घेऊन निघते. तोपर्यंत नैना धमकी देत असते, तुला काय वाटलं मी तुला असं तसं सोडेन आणि तू त्या राधा सरदेसाईसोबत लग्न करतोयस. यावरती राहुल म्हणतो, कोणी सांगितलं तुला, असं काहीही नाही आहे. राहुल विचार करत असतो, एकदा का लग्न होऊ दे, मग या मुलीला कसं हकलवायचं ते मी बघतो. नैना म्हणते, तुला काय वाटलं तू मला असा तसा हे करशील, मी आत्ताच्या आत्ता सगळे पुरावे घेऊन आबांच्या इकडे यायला निघते. आबांना मी सगळं सत्य सांगते आणि त्यानंतर मग आबा ठरवतील काय करायचं ते. यावरती राहुल म्हणतो, तू आणि आबांची भेट घेणार, आबा तुझ्यावरती विश्वास ठेवणार. नैना सांगते, विश्वास ठेवावा लागेल कारण मी प्रेग्नंट आहे. आता राहुल हादरतो, आपल्याकडून हे काय घडलं, म्हणजे आता नैना प्रेग्नंट आहे हे सत्य समोर आलं तर मग राहुल ततपप करायला लागतो आणि मला माफ कर, हे बघ आईने माझ्यावरती दबाव टाकला लग्नासाठी म्हणून मी हे सगळं करत होतो, पण माझं खरं खुरं प्रेम तुझ्यावरतीच आहे, तू माझ्यावरती फक्त एकदा विश्वास ठेव, मी सगळं घरच्यांना खरं खरं सांगतो. त्यावरती आत्ता सध्या मात्र हे तू मूल आता सध्या हे ते यायला नको. यावरती नैना म्हणते, हे काय बोलतोस, आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे ना हे. राहुल म्हणतो, हो, पण सध्या मला वेळ पाहिजे आणि या वेळेमध्ये जर जगाला हे समजलं तर माझं घर तुला कधीच एक्सेप्ट करणार नाही, त्यासाठी मात्र तुला हे करावंच लागेल. नैना विचार करते, आत्ताच हा इतका हे करतोय, नंतर काय करेल. राहुल म्हणतो, मी तुला वचन देतो ना, खरं सांगतोय मी तुला वचन देतो. नैना म्हणते, माझा भरोसा नाही आहे तुझ्यावरती, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत हॉस्पिटलला चल, त्या हॉस्पिटलला तू बाळाचा बाबा आहेस हे सांग, मग तू म्हणशील ते मी करायला तयार आहे. आता मात्र नैनाने राहुलला बरोबर जाळ्यात अडकवलेलं असतं. डॉक्टरांच्या इथे स्वतः राहुलला नेऊन नैना आता खूप मोठा सगळ्यांच्या समोर सत्य आणणार असते, कारण असं तसं सत्य राहुल कबूल करणार नसतो. राहुल आता नैनीला अडकवण्याचा विचार करत असतो, पण नैनी पोचलेली असते. नैनी आता आपल्या बाळाचा बाबा हाच आहे हा पुरावा डॉक्टरांच्या इथे जाऊन त्या सर्टिफिकेटवरती किंवा त्या फॉर्मवरती राहुलचं नाव टाकून ती घेणार असते. दोघांच्या मनात वेगळा विचार असतो. राहुल या प्रकरणातून सुटण्यासाठी एकदा का हे प्रकरण निस्तरू दे असा विचार करत असताना नैना मात्र ह्याचं नाव येऊ दे हा विचार करत असते. आणि इकडे कलाचं वेगळंच चालू असतं. कला सरोज आणि अद्वैत या दोघांना घेऊन आता मात्र यांचा मागोवा करत असते. आता अद्वैत, सरोज आणि कला हे दोघांना एकमेकांच्या मिठीत पाहतात. त्याच वेळेला आता मात्र कला सांगते की नैनाताई प्रेग्नंट आहे, ती राहुलच्या मुलाची आई होणार आहे. अद्वैत म्हणतो, हे तुला कसं कळलं? यावरती नैना सांगते, काजूने मला मेसेज दाखवले. सगळे मेसेज काजूचे दाखवले जातात, तरीसुद्धा सरोजला विश्वास नसतो. त्यावरती मग कला सांगते की ते दोघंजणं हॉस्पिटलला जाणार आहेत. त्यावेळेला मग जर का नैनाताईचं बाळ हे राहुलचं नाही आहे, मग ती हॉस्पिटलला का जाईल? आता मात्र सरोजला विश्वास बसतो. सरोज आता अचूकपणे दोघांना पकडते आणि रोहिणीसमोर राहुलचा पर्दाफाश करते. तुझा मुलगा हा माझी मैत्रीण विजया सरदेसाईच्या मुली राधा सरदेसाईसोबत लग्नाची स्वप्न बघतोय. विसर ती स्वप्न, ते कधीच पूर्ण होणार नाही. यांनी यांनी फसवलंय त्या नैनाला आणि माझ्या मुलाला. माझ्या मुलाच्या लग्नामधून माझ्या होणाऱ्या सुनेला पळवून गेलाय. ती प्रेग्नंट आहे, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय. मग मात्र रोहिणी हादरते. रोहिणीला आत्तापर्यंत माहितीच नसतं. मग राहुल स्वतःच्या तोंडाने हो, नैना माझ्यापासून प्रेग्नंट आहे हे कबूल करतो. फायनली कलाने सरोजला खूप मोठा खूप मोठा झटका बसवण्यापासून वाचवलेलं असतं. सरोज आता मनातल्या मनात कलाचे खरंच आभार मानते, कारण नाहीतर नाहीतर विजया सरदेसाईसमोर नाक खाली घालायला लागलं असतं. रोहिणी मात्र चिडते, ह्या कलाला हेच मुहूर्त मिळाला. आता मात्र कला सांगते नैनाताईसोबत राहुलला लग्न करायला पाहिजे. आता आबा ह्या सगळ्या विषयावरती जोर धरून नैना आणि राहुल या दोघांचं लग्न लावून देणार असतात आणि रोहिणी आणि राहुल यांची स्वप्न धुळीला मिळणार असतात.